नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत आणि महा एम टी बीमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या गणपतीच्या दर्शनाला आली आहे एक अशी अभिनेत्री जिनी त्या तिघी आणि ती या नाटकाचं लेखन, दिग्दर्शन आणि शिवाय अभिनयही करते. वास्तविक बघायला गेलं तर हे नाटक पूर्णपणे सावरकर बंधूंच्या तिन्ही पत्नी आणि सावरकर बंधूंच्या सगळ्या आयुष्यावरती, जीवनी त्याच्यावरती आयोजित आहे आणि अशा पद्धतीचं नाटक करणारी ही पहिली अभिनेत्री असावी असं मला वाटतं. तिला आपल्या गणपतीच्या बाप्पाचं दर्शन घेतल्यावर कसं वाटतंय आणि ती आपल्याबद्दल काय विचार करते आपण ऐकूया तिच्याकडूनच. अपर्णा, तुझं स्वागत आहे.
धन्यवाद. मुंबई तरुण भारतच्या ह्या गणेशोत्सवासाठी मला तुम्ही इथे बोलावलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. ह्या नवीन वास्तूमध्ये आपण पहिल्यापासून आपण आता गणेशोत्सव सुरू केलात ही खरंच खूप छान बाब आहे. आणि यंदाचं वर्ष मला वाटतं मुंबई तरुण भारत आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी संयुक्त विद्यमाने एक स्पर्धा जी आयोजित आयोजित केलेली आहे.
मंडळ
मला वाटतं पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणजे तुम्ही तुमच्या घरांमध्ये जी आरास केली असेल देवाच्या भोवती ती जर पर्यावरणपूरक असेल, इको फ्रेंडली असेल तर तुम्ही तुमचे फोटोज आणि व्हिडिओज महा एम टी बीला नक्की पाठवू शकता आणि लाखोंची बक्षिसंही जिंकू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला जी मुंबई तरुण भारतबद्दल आवर्जून सांगावीशी वाटते की त्यांनी जी आम्हाला छान अशी निमंत्रण पत्रिका पाठवली होती त्यात त्यांनी हे मेन्शन केलं होतं की गणपतीच्या बाप्पाचा प्रसाद म्हणून तुम्ही वनवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वह्या आणू शकता की जेणेकरून त्या आपण त्यांना देऊयात आणि त्यांच्याही शिक्षणाची आपल्या या पद्धतीने आपण त्यांना हातभार लावू शकतो. ही संकल्पनाच खूप सुंदर आहे की या पद्धतीने अजूनही खूप छान कार्य सुरू आहे. यातच खूप छान वाटलं की गणेशोत्सवाचा हा खरा अर्थ जो टिळकांनी सुरू केला होता तो वसा आपण अजूनही चालवतोय याचा खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
त्या तिघी आणि ती स्वातंत्र्य कुंडातील अज्ञात वीरांगनांवर आधारित हे नाटक लवकरच लोकांसमोर पुन्हा भेटीला येतच आहे. अपर्णा त्याचे प्रयोग करते, आपण नक्की त्या प्रयोगाला जाऊन भेट देऊच यात. पण गणपतीच्या निमित्तानं तिने मुंबई तरुण भारतला भेट दिली याबद्दल मी तुझे मनापासून आभार मानते. धन्यवाद.